तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या कोऱ्या पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. खूप दिवसांनी ब्लॉग येतोय मला माहिती आहे. आणि माझ्यासोबत आता तेजस आहे आणि आम्ही चाललोय आमच्या कॉलेजच्या एन एस एस कॅम्पला. म्हणजे माझे विद्यार्थी आम्ही जर आम्हाला एन एस एसला इन्व्हाइट केलं होतं, सो आम्ही आता चाललोय, तर तिकडे जाऊन भेटूया. आणि उद्याचा प्लॅनिंग आहे तो तुम्हाला तिकडे गेल्यावरती मी सांगेल. तर आता निघतोय. हे बघा, आमची आपली एक अक्का इथं आहे आणि आता आपण निघणार आहे कॅम्पला जायला. तर चला भेटू तुम्हाला लवकरच.
जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे.
मित्रांनो, आता आपण चाललोय, आपले मित्र पुढे गेले, तर आता मी फोन ठेवून देतो कारण गाडीवरती आहे. तर डायरेक्ट कॅम्पला गेल्यावर तुम्हाला भेटतो. चला बाय बाय. तर मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय आपल्या कॅम्पच्या ठिकाणी आणि आपला इव्हेंट तिकडे चालला आहे.
अरे फोन फोन कोण वापरणार आहे भाई? इथं आलं फोन आता आपण वापरला का फोन बसल्या बसल्या?
आम्ही डायरेक्ट जाऊ नाही शकत कारण आम्ही आत्ताच आलोय. तर आम्ही इथं बसलोय सगळेजण, इथं सगळे आम्ही बसलोय, वर्षिता वगैरे. आमच्या आमच्यात हा एकटा छोटा, हा बघा, हा एकटा छोटा पोरगा आहे.
मी पण उभा आहे.
हे छोटा पोरगा, छोटा पोरगा
ए, दोन वर्ष भाई माझाच मोबाईल होता फक्त फोटो काढायला. इथं माझा मोबाईल आता गेलाय, काहीच नाही उरलं.
आता इथं बसलोय आणि थोड्या वेळात मग आमचा आता चहाचा नाश्ता होणार आहे.
बीपे बघू आपण. चहाचा नाश्ता, हा हा चहाचा नाश्ता, चहाचा नाश्ता होणार आहे.
चालतंय. चहाचा नाश्ता.
चहा चहा मस्तपैकी उकळून मी
पोहे कर.
नाही पोह्यांना चहाची फोडणी देणार आहे.
चहा आणि नाश्ता, चहा आणि नाश्ता होणार आहे.
नाश्ता काय नाही भेटत, फक्त चहा भेटत.
बरं, चहा.
कॅम्पस दाखव, परिसर दाखव, कपडे नको दाखव.
कॅम्पस बघा कसं आहे कॅम्पस. इथं आमचा मागच्या इथं आमचा मागच्या वेळेस इव्हेंट झाला होता इथं. इथं आता कार्यक्रम झाला की आम्ही चहा प्यायला जाणार आहे आणि मग सरांना पण भेटतो.
मी पण मी आता ह्याच्यावर येईन, ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट वरती येईन मी आता फक्त.
म्हणजे सर काय म्हणतात त्यानुसार आमचं जरा अरेंजमेंट करतो आम्ही. मग तुमच्या संग निवांत आपण गप्पा मारू रात्री.
सरांना पण दाखवू आपण, सरांना पण दाखवू Mayur.
चला तर मित्रांनो, आता यांचा सगळ्यांचा फोटोशूट चालला होता हे आपल्या गँगचा.
अजून एक काम ना.
आणि आता आपण चहा पिणार आहे. चहासाठी इन्व्हिटेशन आले आपल्याला, तर आपण आता चहा पिऊ. आणि त्यांचा रात्री बहुतेक म्हणतात त्या भारुडाचा कार्यक्रम वगैरे आहे इथं, सो ते पण तुम्हाला दाखवू आम्ही कसा काय होतोय तो. आहे का नाही दर्शन?
दोघात तिसरा पाय पसार. काय कुठे घे, कुठे घे, पटकन घे, चहा संपायचा लागला.
बिचार रुसलं होतं, बड्डे नव्हता तर
फॉर्मॅलिटी करतात.
फॉर्मॅलिटी करतो आम्ही मैत्रीमध्ये.
येस.
छोटी बच्ची ओके. तर आता चहा पिऊ आहे का नाही? चहा पिऊन झाला की मग आम्ही आमचं चालू आहे.
नाही नाही, असंच ठेव चालू.
तर
हे बाळांनो.
पुढे पुढे करायला लागलाय. बॅकग्राऊंड म्युझिक देणार आहे.
या शेजारणीनं काय शेजारणीनं काय काय कुणी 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 अगं तूच आणि ह्या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया.
आणि या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया.
फुल राडे, फुल राडे चालले त्यांचे.
आम्ही वारीक वारीक करू मजा मत वारीक आम्ही वारी.
A few moments later.
तर मित्रांनो, आम्ही दुपारी इथं पोचलो होतो आणि जेवण वगैरे केलं आम्ही आणि आत्ता वाजलेत रात्रीचे एक.
हो, याला रात्री आम्हाला झोपायचं, याला ब्लॉग एंड करायला घेऊन आलाय.
आणि आम्ही असंच फिरतोय. एंड नाही करायचं मला, उद्या पण आपल्याला आहे.
सॉरी सॉरी, कंटिन्यू.
उद्या जाणार आहे आम्ही इकडनं Pawnaला जाणार आहे आम्ही इकडनं सकाळी किती वाजता रे?
माझा चुकलं, मिसकन्सेप्शन झालं.
ते तरी तरी किती वाजता
सकाळी दुपारी तीन वाजता निघणार आहे आपण, दोन तीन वाजतापर्यंत निघू.
हे नल्ले चॅटिंग करतात ते.
दुपारी तीन चार तीन चार वाजता आम्ही निघणार.
यांना काय हे असलेच आहे.
हे अशी झाली करून पण त्याला
दोन ते स्टे ट्यून, व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. असाच चांगला चांगला कंटेंट तुम्हाला भेटणार आहे का नाही मित्रांनो? चला, पाणी प्यायला चाललोय आम्ही, पाणी प्यायला चाललोय.
नक्की याची कॉन्टेंट तुम्हाला चांगलं कॉन्टेंट मिळेल, मस्ती मिळेल.
सगळं
जर मस्ती आणि चांगलं कॉन्टेंट एन्जॉय करायचं असेल तर do subscribe to Mayur Kadu vlogs.
<laughs> पाणी पिऊ आणि खाली येऊ. चला तर गुड मॉर्निंग मित्रांनो. N S S campचा दुसरा दिवस आणि मॉर्निंग झाली. झुंबा बिंबा केला आम्ही, वर्षाने झुंबा घेतलाय.
बावळट.
मॉर्निंगची सकाळ झाली आहे मित्रांनो.
आणि मॉर्निंगची सकाळ, गुड मॉर्निंगची शुभरात्री.
हा
असं आम्ही उठलोय आणि इकडे बघा, इथं नाश्ता चाल,
गुड मॉर्निंग पायनॅपल. नाला त्यांचा लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
हे बघा इकडे काहीतरी काहीतरी चाललंय.
मित्रांनो,
सकाळी आम्ही झुंबा केलेला सगळ्यांनी मिळून आणि
तुम्हाला रात्रीचा जो तुम्हाला हे जो एंडिंग दाखवलं ते लगभग आम्ही दोन तीन वाजताचं एंडिंग होतं ते.
ठुमके मारले.
एक वाजता एक
भाई.
हा, लगभग एक दोन वाजतापर्यंत एंडिंग केली आम्ही.
आणि
आम्ही परत सकाळी सहा वाजता उठलोय. आमची फ्रेंड जी आहे झुंबा करत होती ती, तर तिच्या
ओहो ओहो.
सो आता आम्ही सगळ्यांनी काही झुंबा केलेला आहे आणि तो झुंब्याचा व्हिडिओ तर तुम्हाला दाखवूच आम्ही किती मजा केलेली आहे.
झुम्मे की रात है झुम्मे की बात है वाला नाही, वेगळा वाला,
तर झुंबा करून आता नाश्ता
Zumba, Z
झुंबा वाला. Zumba
करायला चाललोय. नाश्ता
U M B A, Zumba.
आता आम्ही सगळे आव-,
सकाळचा शिरा.
येत नाही
आवरून
उपीट
याला,
आता आम्ही सगळे आवरून आलोय.
येत मला, येत.
वर्षी आता खूप चिडली होती आमच्यावर.
चल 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 चल,
उठतच नव्हते हे, उठतच नाहीत.
आम्ही
वर्षी आता खूप चिडली होती.
तर पहिला नाश्ता करू.
एकमेकांच्या गरमीत झोपलेलो.
नाश्ता करून आपण दोन तीन वाजता इकडे निघणार आहे Pawnaला कॅम्पसाठी
घाणेरडे.
कुठं निघणार आहे, कुठं निघणार आहे?
आणि तिकडे जाऊन तिकडे जाऊन राडा करणार आहे.
मुलींसारखं तयार व्हायला टाइम लागतो ह्यांना.
आणि
आम्हाला विचारलेलं नॉन नॉन नॉन
सो भेटू आता, चला.
मुळात मुळात आमचा प्लॅन हा Pawnaचाच होता, Pawnaचाच
व्हेज व्हेज पण आम्ही म्हणलं नको आम्हाला.
नको आम्हाला. चल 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 म्हणलं आम्ही त्यांना.
प्लॅन होता मुळात, पण आता सरांच्या
इन्व्हाइट केलं
होय.
आग्रहामुळे आम्हाला यावं लागलं इथं.
दर्शा.
आणि एक दिवस आम्हाला पण यायचं होतं.
आणि आमच्या पण
एक दिवस आम्ही इथं स्पेंड केला, खूप मजा केली, एन्जॉय केला. आणि आता आम्ही चाललोय दुसऱ्या कॅम्पला, आमचा पर्सनल टेंट.
दुपारी जाणार आहे.
पर्सनल टेंट
इथं आम्ही टेंट वगैरे सगळं आम्ही आमचं आमचं करणार आहे.
आम्ही लावणार.
टेंट पिचिंग सगळं दाखवणार आम्ही त्याच्यात.
हा,
आम्ही सगळी प्रोसेस दाखवू तुम्हाला.
कसं
सगळं
If you R सम
करायचं, काय करायचं, सर्वाईव्ह कसं करायचं.
सगळं सगळं आमचं आम्ही करणार आहे गाईज.
हा, ही ही तिकडे बोकड पण खाणार कापणार आहे.
त्यासाठी त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉन ठोकून ना
सर तर चला, सपोर्ट करा करा तुम्ही
सरप्राईज करा गाईस, लाईक, शेअर, कमेंट, सरप्राईज.
आमच्या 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 चॅनलला आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा,
आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
Thank you,
मी केलं, मला माहिती ना.
thank you. तर मित्रांनो, आता आपण निघालोय N S S camp वरून आपल्या आपल्या कॅम्पिंगला. तर आज तिकडे स्टे करणार आहे आपण आणि नाईटचा फुल एन्जॉय होणार आहे भाई आज तिकडं. मित्र गेले मित्र म्हणून. चला, आता आपण जाऊ आणि तुम्हाला डायरेक्ट काय, तुम्ही आपल्या गावात तर कितीतरी वेळा ब्लॉग बघितलाय, गावाला आपल्या कसं जायचं. तर मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही पुण्यावरून निघाला तर चाळीस किलोमीटर लांब आहे पवना नगर असं जरी टाकलं तरी आपल्या कॅम्पिंगला तुम्ही येऊ शकता, किंवा पावना लेक साईड कॅम्पिंग टाका. इंस्टाग्रामला आपलं पेज आहे पावना कॅम्पिंग बुकिंग्स म्हणून, तिथे तुम्ही तुमचाही तुमचा स्वतःचा टेंट बुक करू शकता. तर तुम्हाला कॅम्पिंगला गेल्यावर भेटतो. चालतं.
ये देखो रे, अंदर की बाहर की दुनिया ये देखो रे। बाहर से लगती कड़वी कड़वी, अंदर से मीठी पुड़िया रे। रेले पे रेला है, हर दिन ही मेला है, नीम नमक कच्ची कैरी सी गुड़ पारे सी दुनिया ये।
तर आत्ताच पोहोचलो होतो जस्ट आम्ही,
दर्शाला विचारलं काय? दर्शाला विचारलेलं दिसतंय.
जस्ट पोहोचलो होतो आम्ही जस्ट आता कॅम्पिंगला आणि टेंट वगैरेचं काम चाललंय. सो ते झालं की तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय करणार आहोत. कसं वाटतंय टेंट लावून?
फर्स्ट टाइम टेंटचा आनंद. वडापाव.
ए, लागल ना ते.
ही काडी आता याच्यात घालणार आपण ह्या टेंटमध्ये आणि मग हा परत असा प्रॉपर असा उभा करायचा. एक आम्ही उभा केला आहे, सो एक उभा करायचा आहे.
देखो रे दुनिया ये देखो रे, अंदर की बाहर की दुनिया ये देखो रे।
मित्रांनो, आम्ही टेंट वगैरे लावून आता आलोय प्रपोज पॉईंटला, आपल्या मित्राच्या शॉपचे चहा प्यायला आलोय, चहा प्यायला. आणि आल्या आल्या वर्षांनी इथं चहा सांडवलाय आणि आयुष आयुष पितो इथं.
मी चहा आणि कॉफी मिक्स करून पितो, चॉफी.
चॉफी पितोय, चॉफी.
त्यांनी कलर पण तेच घातले.
हा, चॉफी कलर.
चॉफी चॉफी.
चहा प्लस कॉफी, चॉफी पितोय तो. आणि आता आम्ही इथं बसून थोडा गप्पा वगैरे मारून डायरेक्ट जाणार आहे जेवायला आणि जेवून डायरेक्ट झोपणार आहे, कारण की लय झोप येते.
जाम थंडी.
ह्याच्या तोंडावरून तुम्ही बघू शकता झोप.
बॉन फायर करायचं ना, बॉन फायर.
हा, बॉन फायर पण करणार आहे.
आमच्या एक आतंकवादी.
<laughs> बॉन फायर पण करणार आहे.
आमच्या एक आतंकवादी.
तर आता तुम्हाला डायरेक्ट जेवताना भेटतो.
गायच कॉफी पिलो.
चॉफी.
चॉफी, सॉरी.
चला, जेवणाचं ताट आले, चिकन आणि आयुष तिकडून व्हेज. सर्वेश, काय बोलशील?
काय बोलू? अरे, काय बोलण्यासारखंच नाही.
सुजल?
हॉटेलला पण लाजवेल, पुण्याच्या हॉटेलला लाजवेल.
मी लक्ष देत नाही, म्हणजे कळलं असेल कसं आलं असेल.
आयुष, अरे शिवम.
Let me focus.
<laughs> Teja.
गप, जेवण करू दे.
<laughs> असलन नाद जेवण आहे, नाद मेन. आयुष, जेवण कसं आहे? उत्तमेंद्र उत्तमेश्वर जेवण. आता आम्ही जेवतो आणि डायरेक्ट कॅम्पला जाणार आहे आणि कॅम्पला गेल्यावरती तिकडं शेकोटी करणार आहे, शेकोटी. तर मित्रांनो, आमचं आता जेवण वगैरे झालंय आणि गाड्या अशा थंड पाडल्या, ते सगळ्यांनी आपापल्या गाड्या चालू करून ठेवल्यात. आणि आता आम्हाला इथं जाणार आहे आम्ही टेंटवरती. किती डिग्री सेल्सिअस तापमान असेल बाबा?
Below five, it's almost below five.
लय डेंजर थंडी आहे आणि असल्या गाठात गाडी चालवत जायचंय. आणि आता जो गाडी चालवणार आहे
गाडी चालवली, जाताना माझा परम मित्र शिवम सावंत चालवणार आहे.
मी तर माझ्याकडे तर बघूच नकोस.
तेजा तेजा गाडी चालवणार.
गाडी येत नाही चालवाय.
कारण मी वाकडा बिकडा होऊ शकतो.
पाय मोडलाय.
काय रे सुजल्या?
थंडीने हालत बेकार आहे.
चला, आता निघू.
गाडी कुडकुड.
आणि डायरेक्ट कॅम्पवरती जाऊ आणि आपल्याला अजून तिथं बॉन फायर बनवायची, मग थोडं गप्पा वगैरे होतील आणि मग डायरेक्ट झोपू. सकाळी पुणे आणि बे पहिले पाडे पंचावन्न होणार आहेत माझ्या मित्रांनो. चला, भेटू तुम्हाला डायरेक्ट कॅम्पवरती. आता आम्ही आलो जेवून वगैरे आणि आता आम्ही केली शेकोटी, कारण इतकी बेकार थंडी आहे ना, पाट पाटण गार झाली आणि समोरनं गरम झालोय आम्ही.
गाडी गाडीवरनं येताना भयानक, म्हणजे अति भयानक थंडी वाजली आम्हाला गाडीवरनं येताना.
तर बघा, शेकोटी केली इथं.
तुम्हाला गाडीच्या यायच्या आधीचा स- प्रवास आम्ही सांगितलं जे काय झालं. पोचलो, भयानक थंडी, शेकोटी करावी लागली आम्हाला.
डायरेक्ट शेकोटी. शेकोटी. शांत बसला दर्शन तू मगासपासून, काय झालं?
जरा बरं वाटतं रे, लय घाण गारटलो मी.
त्यामुळं का?
हा ना.
सर्वेश, तू?
एवढा गारात न येऊन भाई अशात बसायचं म्हणजे सुख.
आणि आता हे सगळं चाललंय आमचा एन्जॉय असा. सो उद्या इथनं आम्हाला निघणार, आम्ही डायरेक्ट जाणार आहे पुण्याला.
ह्याला म्हणतात एक प्रकारची खरी कॅम्पिंग.
मागं टेंट बघा आमचे, बघा इथं टेंट लावलेत असे दिसतात ते बाळा, इथं असे टेंट लावलेत हे बघा.
तुम्हाला दिसत नसतील का? दिसत काय माहिती. आमच्या सामानासाठी एक वेगळा टेंट आहे.
आणि आम्ही इथं बसलोय, इथं बसलोय आम्ही शेकोटी करून.
सामान म्हणजे साहित्य, साहित्य.
सामानसाठी एक साहित्य, साहित्य, सॉरी साहित्य, त्यांच्यासाठी एक वेगळा टेंट आहे.
साहित्य चला आता हे शेकोटी आम्ही शेकत बसणार आहेत मस्त आणि डायरेक्ट झोपी जाणार आहे.
दाखवावा.
आणि झोपी गेल्यानंतर आम्ही सकाळी उठून पुण्याला जाणार आहे. तर भेटू डायरेक्ट मॉर्निंगला. तर गुड मॉर्निंग गावकऱ्यांनो. आणि आता आपलं हे टेंट जे वगैरे होते रात्री आपण लावलेले ते आवरून वगैरे झालेत. हे बघा इथं पॅक करून ठेवलेत हे टेंट आणि आपल्या सगळ्या मेंबरचं पण आवरून झाले. आणि आता आपण डायरेक्ट निघालो पुण्याला.
मित्रांनो, मला सगळ्यांनाच बोलतो मी लवडे.
तर सगळ्यां सगळ्यांनी खूप सारा एन्जॉय केला. आपण एन एस एस कॅम्पमध्ये पण चांगला एन्जॉय केला. आणि आता आपण निघालो डायरेक्ट पुण्यासाठी. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चॅनलला
हे सांगायला विसरू नको की हा तुझा तिसरा टेक आहे.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
दुसरा टेक आहे आता काय करणार,
मित्रांनो, बर्बनची पार्टी आहे, येत आहे का?
ये ये ए बरोबर.
येत आहे का? तर आता निघतोय आणि डायरेक्ट जाणार पुण्याला. सो भेटूया आपल्या पुढच्या नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये.
नाही नाही, थांबा थांबा.
आणि परत इंटरप्ट केला राव मला.
मित्रांनो, आज कॅम्प करताना मला Mayur भावाने आपल्या नवीन शब्दाचं मला माझ्या डिक्शनरी मध्ये टाकलंय, ते म्हणजे इस्तू.
इस्तू इस्तू
इस्तू म्हणजे
आणि
अंगार हे अंगार अंगार हे बघ.
अंगार, त्याला आमच्याकडे इस्तू म्हणतात, जे यांना माहिती नव्हतं. आणि आता निघतोय विथ बर्बन बिस्किट. भेटूया नव्या ब्लॉगमध्ये.
ए थांब.
तिसऱ्या वेळा बोललोय मी हे, आणि त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचंय म्हणजे करायचंय. आणि चॅनलचं बेल आयकॉन आहे ते तेही ऑन करून ठेवायचे ऑलवरती, जेणेकरून की माझ्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन लवकर पडेल.
तुला ते.
तर भेटूया, bye bye, have a nice day.